मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलेल्या विकास कामाच्या भूमिपूजन. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त होणाऱ्या विविध विकास कामांना गुरुवारी 13 नोव्हेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 5657 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. कुंभमेळ्यानिमित्त सुरू होणाऱ्या विविध विकास कामांमुळे नाशिक शहरासह जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. या कामांमुळे जिल्ह्यातील पायाभूत सोयीसुविधा बळकट होऊन रोजगाराला चालना मिळणार आहे. ठक्कर मैदान, ABB circle, Trimbak road, Nashik येथे हा कार्यक्रम दिमाखात संपन्न झाला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजित पवार, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, छगन भुजबळ, दादाजी भुसे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, आमदार, खासदार व कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक 23 मधील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कार्यक्रमास उपस्थिती लावली. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, संध्याताई कुलकर्णी, अध्यक्ष आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान, संयोजक वैभवदादा कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विघ्नहरण गणेश देवस्थान, DGP नगर 1 येथून तीन बसेसमध्ये परिसरातील महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती यांनी सभेसाठी बसमध्ये रवाना झाले. मोठ्या संख्येनं नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आहे तर काय सांगशाल बुवा? त्यांच्या असे CSRच्या कामाचे उद्घाटन होत आहे.
जय श्रीराम. आज नाशिक पुण्यनगरीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नाशिकमध्ये येत आहेत. तसेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजित पवार साहेब हे सुद्धा नाशिक पुण्यनगरीमध्ये आज येत आहेत. आपली नाशिक नगरी ही सिंहस्थ कुंभाची नगरी आहे. दर 12 वर्षांनी येणारा सिंहस्थ हा विकास कामाची पर्वणी नाशिक शहरामध्ये घेऊन येत असतो आणि त्याच निमित्ताने जिल्हा परिषदेच्या ऑफिसची मोठी एक अद्ययावत एक बिल्डिंगचं उद्घाटन आहे आणि त्याचबरोबर 6000पेक्षा जास्त कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजनासाठी आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नाशिक शहरामध्ये येत आहे. त्यानिमित्ताने प्रभाग क्रमांक 23मधून माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या माध्यमातून 225पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक ही सभा ऐकण्यासाठी आम्ही इथून निघालेलो आहोत. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये जी बुलेट ट्रेन सुरू केलेली आहे विकासाची, त्याचाच एक भाग म्हणून नाशिक शहराचा सुद्धा सिंहस्थाच्या निमित्ताने खूप मोठा विकास होणार आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण मुख्यमंत्र्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 23मधनं मोठ्या संख्येने आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना ऐकण्यासाठी PTC ग्राउंडवर निघालेलो आहे. मोठ्या संख्येने इथे नागरिक उपस्थित आहे. त्यांचं मी आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे मनपूर्वक त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद मानते.
Thank you.